नमस्कार सर्वांना, आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं welcome. तर आता दिवाळी येते, बघता बघता सगळ्यांची शॉपिंग चालू आहे, दिवाळीची खरेदी चालू आहे. मी पण ऑनलाईन शॉपिंग केली. मी पहिल्यांदा काहीतरी मीशोवरून ऑर्डर केलं होतं. म्हणजे असं म्हणतात की मीशोला क्वालिटी चांगली नसते, पण काही वस्तू ना मीशोला खरंच स्वस्तात खूप मस्त भेटतात, एकदम भारी. तर डेकोरेशनचे काही मी मागवलेले होते, म्हणजे डेकोरेशनसाठी, दिवाळी डेकोरेशनसाठी, जे की आपल्याला मार्केटमध्ये कधी कुठं बघायला भेटत नाही, पण ऑनलाईन भेटतं. तर ते दोन पार्सल माझे आलेले आहेत. तर म्हटलं चला सगळ्यांसोबत शेअर करूया, तुम्हाला सुद्धा आवडलं तर तुम्ही सुद्धा घ्याल ना. म्हणजे कसं कोणाचा रिव्ह्यू बघितला तर आपल्याला पण आयडिया येते खरंच प्रोडक्ट चांगला आहे का, मागवावं की नाही मागवावं. तर मीशोला खूप ऑफर चालू आहे सध्या, सेल तर म्हणजे सगळीकडे चालू आहे दिवाळीचे, मीशोला पण छान चालू आहे आणि खूप काही छान भेटते आहे, असं नाही असं नाही, क्वालिटी मस्त आहे असं मी ऐकलं होतं. मी पण कोणाचा तरी रिव्ह्यू बघूनच ऑर्डर केलं होतं प्रोडक्ट, म्हणजे हे डेकोरेशनचं सामान थोडंसं. तर मग चला आज तुमच्यासोबत शेअर करते. तर हे दोन वस्तू मी मागवलेल्या, तर फार काही नाही जास्त, मला चारशे रुपये, तीनशे साडेतीनशेलाच पडले होते. म्हणजे प्रत्येक वस्तू ना दीडशेच्या आसपासच आहे, दीडशेपेक्षा जास्त पण दोनशेच्या जास्त नाहीच आहे, दीडशेच्या पुढं महाग असंच आहे. एक्झॅक्ट किंमत माझ्या लक्षात नाही आहे, पण अंदाजे तेवढं मी सांगू शकते. तर तुम्ही सुद्धा मीशोला जाऊन बघू शकता, किंवा या प्रोडक्टची लिंक मी सेव्ह करून ठेवली होती, ती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याच्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. तर सगळ्यात आधी मी हे खोलते. तर हे हे मी मागवलं होतं, हे खूप छान आहे असं तांब्याचे हे, आणि क्वालिटीसुद्धा मस्त आहे याची. तर बघा डेकोरेशनसाठी काहीतरी आपलं सण दिवाळीसारखा सण म्हणल्यावर काहीतरी डेकोरेशनसाठी छान असं पाहिजे पाहिजे असतं. आणि किमतीच्या मानाने दीडशेच पकडून घ्या तुम्ही, एक तर दीडशेला कमी असू शकते किंवा थोडी दहा वीस रुपये जास्त असू शकते. दीडशेच्या मानाने क्वालिटी खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे बिनधास्त ऑर्डर करू शकता, अजिबात विचार करायची गरज नाही. पैसा वसूल प्रोडक्ट आहे, वर्षानुवर्ष टिकणार आहे आणि एकदम खतरनाक आहे. तसलं एकदम हलकं फुलकं नाहीये, तुटणारं फुटणारं तर नाहीच आहे, पण खूप हलकं राहतं ना तर ते वाकडं होतं असं केलं की तसं पण नाहीये, त्या मानाने मजबूत आहे. तर मध्ये इथं गुलाबाच्या पाकळ्या आणि आर्टिफिशियल कमळाचं फूल भेटतं, एक मस्त भेटतं पाण्यात ठेवण्यासाठी. मी आणलं होतं महालक्ष्मीच्या वेळेस, त्याच्यामध्ये पाणी ठेवून गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या किंवा ते कमळाचं फूल ठेवलं आणि साईडने दिवे ठेवले ना तरी सुद्धा खूप छान दिसणार आहे. गरज नाहीये याच्यातच दिवे लावावेत, कारण याच्यात दिवे लावल्याने हे खराब होऊ शकतं, काळं होऊ शकतं, तेलकट आणि काळे डाग परत निघत नाही. खूप दिवस टिकवायचे, जास्त दिवस वापरायचे तर काय करायचं, आपले छोटे छोटे दिवे असतात ना, थोडे आणतानाच छोट्या साईजचे दिवे भेटतात ते घेऊन यायचे आणि दिवेच ह्याच्यामध्ये ठेवायचे. याच्यातच दिवा नाही लावायचा, तर दिवे लावून याच्यात ठेवायचे, म्हणजे ते खूप छान दिसेल. घरात मेन डोअरला कसं पोर्चमध्ये वगैरे कोपऱ्यात कॉर्नरमध्ये असं ठेवलं आणि साईडने अशी फुलांची रांगोळी जरी काढली किंवा मध्ये हे ठेवलं आणि साईडने फुलांची रांगोळी काढली, ठेव थोडंसं डेकोरेट केलं तर खूप भारी दिसणार आहे. घरात सुद्धा आपल्या लिव्हिंग रूममध्ये, हॉलमध्ये वगैरे म्हणजे असं ठेवलं डेकोरेशनसाठी. बरेच जण फ्लॅटमध्ये मध्ये वगैरे राहतात तर त्यांची तेवढी बाहेर स्पेस नसते, तर ते आतमध्येच डेकोरेशन करतात, तर त्यावेळेस हे करू शकता.
मस्त आहे, एकदम भारी आहे, तर ऑर्डर करू शकता तुम्ही. आणि दुसरं पार्सल आहे ते पण ओपन करून बघूया आपण. तर त्याच्यामध्ये मी एक दिवे मागवले होते, म्हणजे वेगळ्या प्रकारचे दिवे जरा वेगळ्या प्रकारचे म्हणजे डेकोरेशनसाठी मस्त डेकोरेट दिसेल घर छान असं, घरातल्या आतल्या साईडला, आपल्या बाल्कनीत म्हणा, किंवा बरंच आता बरेच जण काय करतात, बरेच जण नाही सगळेच जण दिवाळीमध्ये फोटो वगैरे काढतात, रील्स बनवतात, व्हिडिओज बनवतात, तर त्यावेळेस भारी आहेत दिवे. आणि भारी आहेत म्हणजे किमतीच्या मानाने खूप जास्त भारी आहेत असे, नाही तर दिवे तर भारी भारी भेटतातच बाहेर, त्यात काही डाऊटच नाही, पण किमती किमतीच्या हिशोबाने, आवाज करू नको बेटा, किमतीच्या हिशोबाने खूप भारी आहेत, ते मी दाखवते तुम्हाला. हो हो हो, एकदम खतरनाक <laughs> प्रोडक्ट आहे. आतमध्ये दिवे एलिफेंट आहेत, हाती आहेत, खूप सुंदर कलर आहे, डार्क कलर आहेत, बांधणीचं डिझाईन आहे याच्यावरती, असे हाती आहेत आणि असे दिवे ठेवायला जागा आहे, वरती एक बास्केट दिलेली आहे. आणि क्वालिटी पण छान आहे, दाबलं म्हणजे एकदम हलकं फुलकं नाही आहे, तुटेल मोडेल काही होईल बिलकुल नाही आहे, असं वरून फेकलं तरी तुटणार नाही अशी क्वालिटी. तर तुम्हाला दाखवते. हां, ज्याप्रमाणे त्या कमळामध्ये आपल्याला आपण दिवे ठेवू ना त्याचप्रमाणे यात पण दिवे ठेवावे लागतील. आणि आता ते कॅन्डलचे दिवे भेटतात डीमार्टमध्ये, ते काय तेवढे महाग पण नसतात, तर ते दिवे आपण ठेवू शकतो असे आतमध्ये. तर असे किती आहेत हे, पाच आहेत, पाच हाती आहेत वेगवेगळ्या कलरचे. यातमध्ये थोडंसं हे चेपलेलं आलंय, पण काय नाही, ते हाताने पण होऊन जाईल. रांगोळीच्या कडेने किंवा पोर्चमध्ये असे ठेवले ना असे हाती व्यवस्थित असे एकामागे एक जरी ठेवले ना तरी खूप सुंदर दिसणार आहेत. आणि भारीच आहे प्रोडक्ट, मस्त, मला तर आवडलं. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला हवे असतील तर घेऊ शकता, खूप जास्त महागाची नाही आहे. तर हे एलिफेंटसुद्धा दीडशेच्या आसपास आहेत, आतसुद्धा असू शकतात, पुढे सुद्धा असू शकतात, असं हे आहे. चांगली आहे क्वालिटी यांची. तर असे पाच कलर आहेत त्यातमध्ये, दुसरा ग्रीन आहे, हां हे असे एलिफेंट आहेत, असे कलर आहेत, डार्क कलर आहेत, सगळे अट्रॅक्टिव्ह कलर आहेत. सणासुदीला डार्कच कलर लागतात आणि मस्त आहेत, भारी आहेत, एक नंबर आहेत, हटके आहेत एकदम. डेकोरेशनसाठी यावेळेस वेगळं काहीतरी मागवलं पहिल्यांदा मी. बाकी मी जास्त घरात असा खर्च करत नाही जास्त, म्हणजे डेकोरेशनसाठी वगैरे नाहीच करत, कारण माझी मुलं आजपर्यंत मोठी होती, त्याच्यामुळे अशा काही वस्तू ठेवायचीच नाही ते लोक. रांगोळीसुद्धा आम्हाला खूप लक्ष ठेवावं लागायचं, तर राहायची नाही तर राहत नव्हती, म्हणून मग मी अशा वस्तू काही जास्त मागवत नव्हते. पहिल्यांदा मागवलं आणि खरंच खूप हेल्पफुल आहे, युजफुल आहे, तुम्ही सुद्धा मागवू शकता आणि नक्की मागवा, मी तर सांगते. कारण असं पण रांगोळी घ्यायला दिवे घ्यायला जातो तर आपण चार पाचशे रुपये तर कुठं गेलेच नाही, हजार रुपये तर असेच जातात रांगोळी आणि दिव्यांसाठीच. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि या वस्तू कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये एवढं शेअर करत आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आता मी लॉंग व्हिडिओ थोडेसे कमी बनवते, कमी प्रमाणात बनवते, कारण आपलं तेवढं जास्त ऑडियन्स नाही आहे अजून, म्हणून शॉर्ट व्हिडिओवरती फोकस केलेला आहे. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा व्लॉगच बनवते मी, तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कसे वाटले ते सांगत जा, आवडतात की नाही ते सांगत जा. तरी त्याच्यातून पण थोडक्यात माझी लाईफस्टाईल, माझं रुटीन शेअर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.